अहंकार. प्रीती सकाळी जरा उशिराच उठली. ती घाईत सर्व कामं आवरत होती. तिने पटकन कामे आवरून रोहनला उठवले, त्याची छान तयारी करून दिली, त्याचा टिफिन भरला आणि त्याला स्कूल बसजवळ सोडून आली. तिचा नवरा निखिल अजूनही झोपेतच होता. त्याची आज घराजवळच असलेल्या हॉटेलमध्ये मीटिंग असल्याने तो निवांत झोपला होता. प्रीतीने निखिलला झोपेतून उठवले. निखिल झोपेतून उठून त्याचे आवरण्यासाठी निघाला. प्रीती तिचे काम आवरण्यासाठी किचनमध्ये गेली. तिने निखिलसाठी चहा नाश्ता बनवला, त्याला दिला आणि स्वयंपाकाच्या तयारीला लागली. 11 वाजता निखिल सुद्धा त्याच्या मीटिंगसाठी निघून गेला. आता ती घरी एकटीच होती. प्रीती, तिचा नवरा निखिल आणि तिचा 5 वर्षाचा मुलगा रोहन असे तिघेच घरी राहायचे. प्रीतीच्या लग्नाला 8 वर्ष झाली होती. ती निखिलसोबत लग्न करून या घरी आली तेव्हा हे कुटुंब बरेच मोठे होते. तिचे आजारी सासरे, एक लहान नणंद, एक दीर, तिचा नवरा आणि ती. तिच्या लग्नाला 6 महिने आधीच तिची सासू एका अल्पशा आजाराने मरण पावली होती. त्यामुळे निखिलचे लग्न लवकरच लावून दिले होते. घर सांभाळायला सून हवी होती म्हणून. प्रीती सासरी आली आणि सर्व जबाबदाऱ्या तिने आनंदाने स्वीकारल्या. तिने मोठ्या हिमतीने सर्व घर सांभाळले होते. आजारी सासऱ्यांची सेवा केली. नणंद आणि दिराला अगदी स्वतःच्या बहीण भावाप्रमाणे तिने सांभाळले होते. तिच्या नंदेला काम करायला सांगितलेले निखिलला आवडत नसायचे म्हणून ती नंदेला काहीही काम सांगायची नाही. 2 वर्षांनी तिचे सासरे देवाघरी गेले. नंतर रोहनचा जन्म झाला. पुढे नंदेचे लग्न झाले आणि दिराला सुद्धा दुसऱ्या शहरात नोकरी लागली. तो लग्न करून तिकडेच स्थायिक झाला आणि घरात आता हे तिघेच उरले होते. तेव्हापासून मात्र प्रीतीला थोडा आराम मिळाला होता. मुलगा शाळेत जायला लागल्यापासून तर प्रीतीकडे बराच वेळ शिल्लक असायचा. त्यामुळे ती अधूनमधून सोसायटीच्या कार्यक्रमांमध्ये जायची. तिच्या बऱ्याच मैत्रिणी बनल्या होत्या. आज तिच्या शेजारच्या अनुसोबत तिला बाहेर जायचे होते. अनुला तिच्यासाठी थोडी खरेदी करायची होती म्हणून अनुला सोबत म्हणून प्रीती तिच्यासोबत जायला तयार झाली. अनुची खरेदी जवळपास पूर्ण झाली होती. शेवटी अनुला सोनाराच्या दुकानात काहीतरी घ्यायचे असल्यामुळे त्या दोघी सोनाराच्या दुकानात गेल्या. अनुने स्वतःसाठी अंगठी बनवायला टाकली होती, तीच घ्यायला ती आली होती. प्रीती दुकानात इकडे तिकडे बघत असतानाच तिची नजर एका सोन्याच्या कानातल्यांवर गेली. तिला ते डिझाईन खूप आवडले होते. तिने त्याची किंमत विचारली असता सोनाराने तिला सांगितले की ते 25,000ला पडेल. प्रीतीला ती डिझाईन खूपच आवडली होती, पण तिच्याकडे 25,000 रुपये नव्हते. तिच्याकडे आजवर घर खर्च झाल्यावर शिल्लक राहिलेले थोडेफार पैसे होते, 10,000 असतील. आजवरती तिने कधीच निखिलला स्वतःच्या खर्चासाठी कधीच पैसे मागितले नव्हते.
तिचे लग्न झाल्यापासून आजपर्यंत तिने निखिलकडे कधीच कोणत्याही गोष्टीचा हट्ट केला नव्हता. कारण तेव्हा तशी परिस्थितीच नव्हती. घरी त्यांचे वडील आजारी होते आणि दोन लहान बहीण भाऊ सुद्धा होते. त्यामुळे तिने त्यांची परिस्थिती समजून घेतली. त्यांच्याकडे कधीच काही मागितले नाही. आताही गरजेनुसार सर्व काही निखिल स्वतःच घेऊन यायचा, नाहीतर तिच्यासोबत जाऊन आणायचा. पण आता परिस्थिती बदलली होती. निखिलच्या जबाबदाऱ्या आता कमी झाल्या होत्या. निखिलला पगारसुद्धा चांगला होता. त्यामुळे आता त्याच्याकडे काही घेऊन मागायला काही हरकत नव्हती. तसंही लग्न झाल्यापासून तिला कधी काहीच घेऊन दिले नाही. त्यामुळे प्रीतीला वाटले आपण जर निखिलकडे काही मागितले तर तो आनंदाने घेऊन देईल. निखिल आज लवकर घरी आला होता. प्रीतीने आज त्याच्या आवडीचे मटर पनीरची भाजी केली होती. जेवण झाल्यावर निखिलचा मूड चांगला आहे हे पाहून तिने निखिलसमोर विषय काढला. अहो, मी आज अनुसोबत बाहेर गेले होते. तिकडे सोनाराच्या दुकानात सुद्धा आम्ही गेलो होतो. मला तिथे एक कानातली जोड आवडली आहे. 25,000ची होईल. माझ्याकडे आहेत 10,000. मला वरचे 15,000 द्याल का? हे ऐकून निखिल एकदमच रागाने उठला आणि तिच्याकडे पाहून म्हणाला, तुला फालतूची कामे करायला कोण सांगतं? कशाला जायचं दिवसभर बाहेर फिरायला? आणि लोकांचं पाहून आता तू सुद्धा नवऱ्याकडे पैसे मागणार का? कशाला हवं आहे तुला सोनं? दोन वेळ चांगलं खायला मिळतं ना? बायकांना तर अक्कलच नसते. कुणाकडे काही पाहिलं की यांना पण तेच हवं असतं. पैसे कमवायला किती मेहनत लागते हे तरी माहिती आहे का तुला? हे घर काय तुझा बाप चालवतो का? घरात काय कमी आहे गं तुला? गरजेच्या सगळ्या वस्तू आणतोच ना मी. दिवसभर घरीच असते. काम तरी काय आहे तुला? म्हणे मला 15,000 पाहिजेत. असे म्हणत निखिल पाय आपटतच त्याच्या रूममध्ये निघून गेला. प्रीती मात्र अजूनही तिथेच उभी होती. तिला तिच्या कानांवर विश्वासच बसत नव्हता निखिल तिला असे काहीतरी बोलेल म्हणून. हे तिच्या कधी मनातही आलं नव्हतं. तिने आजवर तिच्या घरासाठी खूप काही केलं होतं, पण निखिलने तिची ही किंमत केली? निखिलच्या मनात आपल्याबद्दल असे काहीतरी येऊ शकते याची कल्पना पण तिला नव्हती. इतक्यात तिथे रोहन आला. त्याने तिला दोनदा आई म्हणून हाक मारली. प्रीती तिच्या विचारात गुंतलेली होती. इतक्यात रोहनने तिचा पदर खेचला तेव्हा ती भानावर आली. रोहनला पाहून तिने तिचे अश्रू पुसले आणि त्याला जवळ घेतले. प्रीतीने रोहनला जेवण भरवले आणि त्याला रूममध्ये पाठवून ती किचनमध्ये आवरायला गेली. पण तिचं आज कोणत्याच कामामध्ये लक्ष लागत नव्हतं. सारखे सारखे निखिलचे शब्द तिला आठवत होते. सर्व काही आवरून ती रूममध्ये गेली. निखिल आणि रोहन दोघेही झोपले होते. तिने झोपायचा प्रयत्न केला पण सर्व व्यर्थ.
तिला काही केल्या झोप येत नव्हती. शेवटी पहाटे कधीतरी तिचा डोळा लागला. तरीही सकाळी लवकर उठून प्रीतीने सर्व कामं आटोपली. निखिलने दोनदा तीनदा तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण प्रीती त्याच्याशी काहीच बोलली नाही. तिने पटापट रोहनला आवरले आणि त्याला स्कूल बसवर नेऊन सोडले. निखिलसुद्धा ऑफिसला निघून गेला. घरी आल्यावर प्रीतीने तिच्या जुन्या मैत्रिणीचा नंबर शोधून तिला फोन केला. हॅलो, नंदिनी बोलते का? हो, आपण कोण? अगं मी प्रीती. आपण दोघीही शिवणक्लासला सोबत जायचो. हो गं प्रीती, तुला मी कशी विसरणार? तू खूप छान कपडे शिवायचीस. तुला तर मी कितीदा म्हणाले होते की आपण दोघे मिळून एखादे बुटीक सुरू करू, पण तूच नाही म्हणायचीस. अगं तेव्हा घरी लग्नाचा विषय सुरू होता आणि लग्न झाल्यावर तर अजिबात वेळच मिळाला नाही. हो का? मग आजकाल काय करते आहेस तू? काही नाही गं, घरीच असते. आता मुलगा शाळेत जायला लागलाय, त्यामुळे बराच वेळ उरतो माझ्याकडे. तू स्वतःचं बुटीक सुरू केलं हे ऐकलं मी, म्हणून म्हटलं तुला विचारावं, तुझ्याकडे माझ्यासाठी काही काम असेल तर? अगं का नाही, नक्कीच काम आहे माझ्याकडे. मी एक चांगली व्यक्ती शोधतच होते माझ्या कामासाठी आणि तू आहेस म्हटल्यावर तर खूपच चांगलं होईल. मग मी आजच येऊन भेटू का तुला? हो, मी माझ्या बुटीकचा ॲड्रेस तुला पाठवते. आज येऊन भेट मला. प्रीती तिची कामे आवरून नंदिनीला भेटायला गेली. नंदिनीने तिला कामाचे स्वरूप समजावून सांगितले. सुरुवातीला तिच्या कामाचा नमुना म्हणून तिला काही ड्रेस शिवायला सांगितले. प्रीतीकडे शिलाई मशीन होते, पण त्याचा फारसा उपयोग होत नव्हता. आता मात्र तेच शिलाई मशीन प्रीतीला उपयोगी ठरले. प्रीतीने शिवलेले ड्रेस नंदिनीला खूप आवडले. आता नंदिनी प्रीतीला ड्रेस शिवायला द्यायची. प्रीती आता महिन्याकाठी 4-5 हजार रुपये कमवायला लागली. निखिलशी ती बोलायची, पण अगदी तुटकपणे. तिच्या कामाबद्दल तिने त्याला काहीच सांगितले नाही. तरीही तिच्यात झालेला बदल त्याला जाणवत होता. त्याने केलेली चूक त्याला समजली होती. त्याला तिची माफी मागायची बऱ्याच वेळा इच्छा झाली, पण त्याचा अहंकार आडवा यायचा. एकदा नंदिनी प्रीतीच्या घराजवळून जात होती. सहज म्हणून ती प्रीतीच्या घरी आली. नंदिनीला बघून प्रीतीला खूप आनंद झाला. इतक्यात निखिल तेथे आला. प्रीतीने निखिल आणि नंदिनीची ओळख करून दिली. निखिल आणि नंदिनी बोलतच होते, इतक्यात प्रीती चहा आणायला किचनमध्ये गेली. तुम्ही आणि प्रीती बालपणाच्या मैत्रिणी आहात आणि एकाच शहरात राहतात, तरीपण कधी घरी तुम्ही आला नाहीत, निखिल म्हणत होता. लग्न झाल्यावर आपापल्या संसारात गुंतलो. बऱ्याचदा आठवण व्हायची, पण भेट मात्र झाली नाही. आता मात्र कामानिमित्ताने नेहमीच भेट होते, नंदिनी म्हणत होती. काम? कोणतं काम? निखिलने विचारलं. तुम्हाला तर माहितीच असेल माझं बुटीक आहे आणि प्रीती अधूनमधून माझ्यासाठी ड्रेस शिवायचं काम करते. खूप छान ड्रेस बनवते ती. तिला मी म्हटलं की तू पूर्णवेळ नोकरी कर माझ्याकडे, पण ती म्हणते की मी एवढ्यातच खुश आहे. आता तुम्हीच समजावून सांगा तिला. म्हणावं तिच्या हातात चांगली कला आहे तर कशाला वाया घालवायची? नंदिनी म्हणाली.
निखिलने होकारार्थी मान हलवली. आता त्याला कळालं होतं की प्रीती फावल्या वेळात शिलाई करते. त्याला फार वाईट वाटलं. मला इतका जास्त पगार असूनसुद्धा मी थोड्या पैशांसाठी प्रीतीवर ओरडलो. मी जे बोललो ते खरंच खूप वाईट होतं आणि कदाचित म्हणूनच ती स्वतः काम करायला लागली आहे. इतक्यात प्रीती चहा घेऊन आली. नंदिनीने चहा घेतला आणि ती निघून गेली. ती जाताच निखिल खाली मान घालून प्रीतीच्या समोर उभा राहिला आणि म्हणाला, मला माफ कर प्रीती. मी त्या दिवशी तुला फार वाईट बोललो. मी फार चुकीचा वागलो तुझ्याशी. तू माझ्याकडे कधीच काही मागितलं नाहीस आणि जेव्हा पहिल्यांदा काही मागितलं तेव्हा मी तुला फार घालून पाडून बोललो. खरं सांगायचं म्हणजे हा पैसा, संपत्ती तुझ्यापुढे काहीच नाही. माझ्या आयुष्यात फक्त तुझ्यामुळेच बहार आहे. तू माझ्या घरची लक्ष्मी आहेस. तुझ्यामुळे या घराला घरपण आहे. तू नाहीस तर मी पण काहीच नाही. मला खरंच माफ कर. तू मला हवी ती शिक्षा दे, पण माझ्याशी बोल. अहो, तुम्ही अशी माफी मागू नका. मला आधी तुमचा खूप राग आला होता आणि म्हणूनच मी स्वतःला काहीतरी काम करायचे ठरवले होते आणि म्हणूनच नंदिनीसाठी काम करायला लागले. पण मग हळूहळू माझा राग कमी होत गेला. कारण रागानेच का होईना तुम्ही माझ्यात लपलेल्या कलागुणांना वाव दिलात आणि तुम्ही आजवर मला खूप चांगली साथ दिली. माझ्यावर खूप प्रेम केलं. त्यामुळे तुमची एक चूक नक्कीच माफ करू शकते. प्रीती हसतच म्हणाली. निखिल thank you म्हणून म्हणू लागला की अशी चूक पुन्हा कधीच करणार नाही. प्रीती खोटे रागवत म्हणाली, पुन्हा अशी चूक केली तर मी माफ करणार नाही बरं. कधीच नाही करणार, निखिल कान पकडत म्हणाला. आता दोघांमधील रुसवा दूर झाला होता. रागाची जागा पुन्हा प्रेमाने घेतली. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.